बरेच दिवस माझ्या सहकाऱ्यांच आणि काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करू इच्छित आहेत त्यांचं चर्चा चाललेली होती आज मोठ्या प्रमाणावर जळगाव धुळे नंदुरबार आणि काही यवतमाळ अशा जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांनी एकेकाळी त्यांनी महत्वाची पदं भूचवलेली आहेत मंत्रिमंडळामध्ये भूषवलेली आहेत विधिमंडळामध्ये भूषवलेली आहेत काही आता विद्यमान मार्केट कमिटीचे चेअरमन आहेत व्हाईस चेअरमन आहेत काही डायरेक्टर आहेत वेगवेगळ्या संस्थांच्यावर काम करणारे हे सगळे सहकारी आहेत महिला भगिनी पण आहेत असा बऱ्याचशा वयोगटातल्या मान्यवरांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आहे मी त्यांचं मनापासून स्वागत केलेलं आहे माझा आता पुढचा कार्यक्रम तुम्हाला माहिती आहे जामोरी मैदानावर आहे तिथं सहा वाजता देवेंद्रजी येणार आहेत त्याच्यावर त्याच्या आत मला तिथं पोचायचं आहे पण एकंदरीतच प्रत्येकजण आपापला पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करतोय आम्ही बेरजेचं राजकारण करण्याचा प्रयत्न करतोय ह्याच्यातून अ कुठल्याही पद्धतीचे नवीन प्रश्न निर्माण होणार नाही ही पण काळजी आम्ही सगळेजण त्या बाबतीमध्ये घेतोय परंतु गेल्या पस्तीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये काम करत असताना अनेक सहकारी हे कधी बरोबर असतात कधी काही कारणांनी बाजूला जातात परंतु आज पुन्हा त्यांनी आमच्याबरोबर येण्याचा निश्चय केला आणि आज तो पक्षप्रवेश झाला अजूनही असेच काही पक्षप्रवेश पुढे पण होत राहतील आणि त्यांना आम्ही पक्षामध्ये स्थान देत राहू हो आतापर्यंत महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून सुरुवात स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी केली आणि आता विद्यमान मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी काम बघताय त्याच्यावर यामध्ये जे आत्ता हयात आहेत त्या सगळ्या मुख्यमंत्र्यांना निमंत्रण देण्याचा प्रयत्न आम्ही केलाय काहींनी सांगितलं आम्ही योग काहींनी सांगितलं की आम्हाला आमच्या पूर्व नियोजित कार्यक्रमामुळे येता येणार नाही असंही काहींनी कळवलेलं पवार निमंत्रण त्याच्यामध्ये सर्वांनाच दिलेला आहे पवार साहेबांना निमंत्रण देण्याची जबाबदारी प्रफुल पटेल साहेबांच्यावर दिलेली होती त्याच्यावर त्यांनी त्या ठिकाणी दिलेलं असेल आणि सगळ्याच आत्तापर्यंत पृथ्वीराज बाबांना सुशील कुमार शिंद्यांना आपले नारायणराव राणे असतील एकनाथराव शिंदेजी असतील त्याच्यामध्ये अशा सर्वच मान्यवरांना जे जे आत्तापर्यंत मुख्यमंत्री होऊन गेले त्यांना पण निमंत्रण विद्यमान मुख्यमंत्र्यांचे काय सांगतो हा कार्यक्रम ऑर्गनाईज करत असताना पक्षाने ऑर्गनाइज केला त्यामध्ये तक्रे साहेबांनी काही मान्यवरांना निमंत्रण देण्याचं सांगितलेलं होतं मी माझ्यावर जबाबदारी देवेंद्रजी आणि एकनाथरावांची होती मी त्या दोघांना सांगितलं देवेंद्रजींना तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की नीता मुकेश अंबानी कल्चरल सेंटरमध्ये महत्त्वाचा कार्यक्रम त्या ठिकाणी आहे परिषद जी चालू आहे तरी देखील मुख्यमंत्री म्हणले मी वेळेत येतो अतिशय आणि मी वेळेत लगेचच जाईल एकनाथरावांचा मात्र मगाशी फोन आला की दादा मी इकडं पर्यटन महाबळेश्वरचं पर्यटन जो महोत्सव चालू आहे तिकडं आहे पण मी येण्याचा प्रयत्न करतो परंतु आता तिथ श्री श्री रविशंकर आणि नाना पाटेकर यांचेही काहीतरी कार्यक्रम तिथ त्याबद्दल ऐका ऐका असे पैसे कोणी तुम्हाला काही माहिती घेत नाही काही नाही आपलं त्यावेळेस मी मुख्यमंत्र्यांच्याही कानावर ही गोष्ट घातली आपण अर्थसंकल्प सादर करत असताना विशेषतः एस सी आणि एस टी मध्ये त्या त्या घटकाकरता बजेटमध्ये लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये तरतूद त्या बाबतीमध्ये करतो आणि बाकीच्या घटकांना जनरल बजेटमध्ये तरतूद त्या करत असतो विकासाच्या योजना देत असतो आता आपल्याला निधी देत असताना लाडक्या बहिणींना ज्या लाडक्या बहिणी आदिवासी घटकामध्ये मोडल्या जातात त्यांना त्या विभागातन निधी देण्यात आला ज्या माझ्या लाडक्या बहिणी सामाजिक न्याय विभागात माई वाटत नाही आणि ह्या निर्णय घेताना कॅबिनेटने घेतलेला आहे आपल्यालाही पत्रकार मित्रांनो माहिती आहे की निर्णय कॅबिनेट घेत असत अर्थसंकल्प संपूर्ण आम्ही तयार केल्यानंतर त्याच्यावर सर्वांच्या सह्या असतात सर्वांच्या म्हणजे माझी एकनाथराव शिंदे साहेबांची मुख्यमंत्र्यांची आणि मंत्रिमंडळात तर सगळेच असत त्याच्यामुळे मंत्रिमंडळांनी मान्यता दिलेली आहे संजय शिरसाटांची नाराजी तुमच्या खात्यावरती पाहायला मिळते ठीक आहे आम्ही तो आमचा तो अंतर्गत प्रश्न आहे तो काही बाहेरचा वाट्यावर आणण्याचं काही कारण नाही आम्ही मुख्य म्हणजे मुख्यमंत्री महोदय एकनाथराव शिंदेसाहेब मी संजय शिरसाट आम्ही एकत्र त्या बाबतीमध्ये बसू वाटल्यास उद्याच्या दोन तारखे सहा तारखेला चौंडीला कॅबिनेट मिटिंग आहे त्यावेळेस तिथे विषय काढला जाईल चर्चा केली जाईल समज गैरसमज असतील तर दूर केले जातील काही चुकला असेल तरी दुरुस्त केले जाईल काही अडचण नाही ना, ना। राष्ट्रवादी काँग्रेस बाबतीत एक सवाल ना, ना। सवाल उपस्थित उपस्थित होतोय होतोय राष्ट्रवादी बाबतीत एक एक मिनिट थांबा एक एक मिनिट थांबा अरे थांब ना बाबा आम्हाला राज्य चालवायचंय आपण पत्रकार मित्रांनो आतापर्यंत वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये सगळे कार्यक्रम काढा एकदा तर आम्ही दोन हजार चार साली म्हणून मो, बिल दिले आणि नंतर सरकार आम्ही पण त्याच्यातले घटक होतो आल्यानंतर तो, तो निर्णय मागे घेतला का घेतला तर तो राज्याला आर्थिक बाबतीमध्ये परवडणारा नव्हता शेवटी आपल्यालाही माहिती आहे की महायुतीच्या वतीने जे काही जाहीरनामा दिला त्याच्यापेक्षा अधिक रकमाचा जाहीरनामा हा महाविकास आघाडीने दिलेला होता की जो कदापि अस्तित्वात येणं शक्यच नव्हता कारण तेवढा भार मी पण इथं अनेक वर्ष अर्थमंत्री म्हणून काम करतोय तेवढा भार उचलणं हे शक्य नव्हतं पण बरेचसे राज्यकर्ते असंही करतात की आल्यावर पुढं बघता येईल नंतर आपण ठरवू पण लोकांना आपल्याकडं वळवण्याच्याकरता आपल्या पक्षाच्या उमेदवारांना मतदान करावं अशा पद्धतीनं आकर्षित करण्याच्याकरता अशा गोष्टी देश पातळीवर आणि वेगवेगळ्या राज्य पातळीवर होत असतात त्याबद्दल सगळ्यांनीच गंभीरपणे विचार करण्याची गरज आहे की चला के उद्याच्याला घोषणा केल्या जातात आणि नंतर घोष्नेचा त्या घोषणेच्या प्रत्यक्षात पूर्ति ಅಂತ येत नाही त्यावेस तिथं थोडंसं वेगळं वाटतं शेतकऱ्यांची कर्जमाफी होणारच नाही हा ठाम निर्णय का माहिती असं कोणी तुला सांगितलं असं कोणी तुला सांगितलं असं कुठल्याही पक्षाचा उद्या मुख्यमंत्री तू झाला ना बेटा तरी तो तसा निर्णय घेऊ शकत नाही त्या त्या वेळेची परिस्थिती बघून काय परिस्थिती आहे शेतकऱ्याचं नैसर्गिक संकट काय आहे त्या सगळ्या गोष्टी बघून त्या त्या वेळेस ते निर्णय घेतले जातात माग देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी एकदा कर्जमाफीचा निर्णय घेतला युपीएच सरकार केंद्रात असताना त्यांनी एकदा कर्जमाफीचा निर्णय त्या ठिकाणी घेतला त्याच्यानंतर आता उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही जे सरकार स्थापन केलं त्यावेळेस कर्जमाफीचा निर्णय झाला म्हणजे आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये तीन वेळेला कर्जमाफीचे निर्णय झाले ही गोष्ट आपल्याला कोणाला नाकारता येणार नाही आजच्या च्या घडीमध्ये काही गोष्टी प्रत्यक्षात कृतीत करण्याच्या करता काही अडचणी असतील तर त्याचा व्यवस्थितपणे विचार करून आपल्या राज्याच्या अर्थव्यवस्थेला इन्फ्रास्ट्रक्चर च्या विकास कामावर कुठलाही परिणाम होणार नसेल आता ते तर सगळे म्हणत होते की लाडकी बहीण योजना पण निवडणूक झाल्यानंतर बंद करतील आम्ही चालू ठेवलेली आहे आम्ही दीड हजार रुपये देतो पण चालू ठेवलेली आहे काही काही बाबतीत आता मी परत कर्नाटकात म्हणजे बेळगावला उतरलो माझा एक चंदगड गडिंगलज आणि आजरा ज्या विधानसभा मतदारसंघात कार्यक्रम होता तिथं काही लोक मला भेटले आज त्यांनी तिथं ज्या लोक प्रो, लोक लोकप्रिय घोषणा दिलेल्या आहेत तिथल्या सरकारनी आज त्याच्यामुळे त्यांच्या सगळ्या विकास कामावर परिणाम झालेला आहे तिथं अडचणीला त्यांना सामोरं जावं लागतंय शेवटी आपलं बजेट साधारण किती आहे आपल्याला त्याच्यातून सॅलरी करता किती खर्च करावा लागणार पेन्शन करता किती कर्ज घेतलेलं त्याच्या व्याजा करता किती अशा सगळ्या गोष्टीचा साखरने विचार करता करावा लागतो जसं तू तुझं घरातलं कुटुंब चालवतो त्यावेळेस महिन्याभराचा विचार करून खर्च करत असतो आपल्या महिन्याचं काय उत्पन्न आहे तशा पद्धतीनं केंद्र सरकार राज्य सरकार त्यांची त्यांची बारा महिन्याचं काय उत्पन्न आहे त्याच्यातनं दर महिन्याला किती आपल्याला भार उचलता येईल अशा सगळ्या सा साधक बाधक चर्चा करून निर्णय घेतो आम्ही त्या निर्णयापासून कुठेही बाजूला गेलेलो नाही परंतु आजच्या घडीला आम्ही त्याची अंमलबजावणी करण्याच्या करताची परिस्थिती राज्य सरकारच्या अर्थव्यवस्थेची नाही पण पण म्हणजे कधीच हे थांब म्हणजे कधीच देणार नाही अशातला भाग नाही परिस्थिती जसे जसे आम्हाला सुधारायल तसा तसा आम्ही त्या बाबतीतले नियम निय। नाही भाऊ नाही हे आपल्या गमतीनं म्हणलं तरी लगेच अरे बाबा मी मी तसं म्हटलेलं असेल एक जर मी जर तसं म्हणलेलं असेल तर ते शब्द मी मागे घेतो त्याच्यावर प्रश्न मिटला प्रश्न मागे घेतल्यावर आता संजय मी माझे शब्द मानले अरे बाबा कार्यकर्त्यांची तुझी तुझी उद्या जरी इच्छा असली तरी तुला पाठिंबा मिळाला तर तुझी इच्छा सफल होईल जोपर्यंत कुणालाच एकशे पंचे देले। आज कसं आज देवेंद्रजीच्या पाठीशी एकशे पंचेचाळीसच्या पेक्षा जास्त आमदारांनी पाठबळ दिलंय त्याच्या आधी एकनाथराव शिंदेला तिथं

कलेक्टरांनी मला सांगितलं की तिथं ड्रोननी मोजणी करायला गेल्यानंतर मोठ्या प्रमाणावर महिला पुरुष असा एक आक्रमक पद्धतीनं पुढे आल्या दुर्दैवानी एका महिलेला काहीतरी तिथं ॲटॅक वगैरे आला तर ते त्यांचं दुःखद निधन झालं मी त्यांना भाऊपणे श्रद्धांजली अर्पण करतो आणि मी त्यांना सांगितलं की बाबा असं कुठं काही म्हणजे फार आक्रमकपणे जाऊ नका आजचं कामकाज तुम्ही त्या का ठिकाणी थांबवा चर्चेतनं काही गोष्टी सुरळीत करण्याचा आमचा प्रयत्न राहील एक आहे ही गोष्ट सांगू इच्छितो की पुण्याचं जर पुढचं भवितव्य लक्षामध्ये घेता पुणे जिल्ह्याला एका विमानतळाची नितांत गरज आहे की जिथं दोन धावपट्ट्या असतील जिथे प्रश्न आम्हाला पुण्याच्या संरक्षण विभागाच्या विमानतळाला येतात की आज आता अकरा वाजेपर्यंत आम्हाला प्रात्यक्षिक करायची आम्हाला प्रॅक्टिस करायची त्याच्यामुळे विमानतळ बंद ह्या ज्या गोष्टी होतात त्याच्यामुळं इंटरनॅशनल फ्लाईटवर आणि डोमेस्टिक फ्लाईटवर पण फार मोठा परिणाम होतो नागरिकांना पण त्याच्या त्रास होतो त्याच्यामुळं माझी परवा एक तारखेला मुरलीधर मोहोळ त्यांच्याशी ते केंद्रात राज्यमंत्री आहेत त्यांच्याशी पण चर्चा झाली त्यांच्याकडेच हा विभाग येतो तर ते त्यांना म्हणलं की आपल्याला ते, आप ला ते करावं लागेल आता ते करत असताना सामोपचारांनी जिथं कुठं पुण्याच्या जवळ करता येईल तिथं करण्याचा राज्य सरकार प्रयत्न करेल महायुतीचा उमेदवार कुणी नाही सांगितलं तुम्ही इतकं तुम्ही खोट बातम्या लावतात आणि माझी बदनामी करता ज्या चॅनलनी दिली तर त्या चॅनलनी एकदम दादा अंत खोटी बातमी लावली मी आवाहन केलेलं होतं कारखाना आर्थिक अडचणीमध्ये आहे आपल्याला तो बाहेर काढायचा म्हटलं तर आपल्याला अमित शाह साहेबांची मदत घ्यावी लागेल सीची आपल्याला राज्य सरकारच्या सहकार विभागाची आपल्याला अर्थमंत्रालयाची आपल्याला मुख्यमंत्र्यांची या सगळ्यांची मदत घ्यावी लागेल आणि आपल्याला पण काही सभासदांना ऐच्छिक ठेवावी लागेल हे करत असताना जुन्या बोर्डातला एकाही व्यक्तीनं आग्रह करू नये कारण दहा वर्ष त्यांना मिळालेली आहेत आपण नवे चेहरे त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करू आणि आम्ही पृथ्वीराज जाचकांच्या नेतृत्वाखाली ते पॅनल उभं केलेलं आहे त्यामध्ये जास्तीत जास्त वेगवेगळ्या लोकांना सामावून घेतलं पण तेवढ्याच ताकदीची मतं काही लोक आम्हाला थांबावं लागले कारण जागा फक्त एकवीस होत्या समोरच्यांनी पॅनल केलेलं आहे काहींनी परंतु ते विरोधाला विरोध करण्याच्या करता केलेलं आहे एकवीस पैकी फक्त सोळा जागा त्यांना मिळालेल्या आहेत त्याच्यावर पूर्ण पॅनल पण त्यांचं झालं नाही आमच्या ग्रामीण भागात पूर्ण पॅनल झालं नाही तर त्यांना म्हणतात लंगडं पॅनल म्हणजे असा उल्लेख केला जातो तुम्ही लगेच म्हणू नका अजित पवार मी ते सांगतो की आमची भाषा ग्रामीण भागाची काय तुम्ही शहरी भागातल्या उच्च काम करणाऱ्या हे जरा शब्द लक्षात द्यावे आणि त्याच्यामुळं मी उद्याच्या पाच तारखेला तिथं प्रचाराचा नारळ पुढायला जाणार आहे माझे सहकारी दत्तामावा भरणे असतील आमचे ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढतोय ते पृथ्वी जाचकजी असतील आमचे सगळे उमेदवार असतील मला जी काही भूमिका मांडायची ती त्या ठिकाणी मांडेल परंतु आपण जे काही सांगितले तसं तिथं झालेलं नाही अर्ज जवळपास सातशे का साडेसहाशे आलेले होते आता साडेसहाशे अर्जामध्ये जर काही लोकांनी आम्ही प्रयत्न केला परंतु तीन वाजेपर्यंत काही जण अज्ञात वासात गेलेले होते आता अज्ञात वासात गेल्यामुळं आमचा नाईलाज झाला नाही तर निश्चितपणे काही गट अनपोत झाले असते पण ठीक आहे लोकशाही लोकशाहीमध्ये उभा राहण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे आपण बळजबरी करू शकत नाही आपण आव्हान करू शकतो तसं मी आव्हान केलेलं होतं परंतु एका चॅनलला असं वाटलं की अजित पवारांच्या आव्हानाला ना प्रतिसाद नाही मिळाला त्याच्यामुळं <laughs> अजित पवारांची बेयाब्रू झाली किंवा अजित पवारांना अपयश आलं असं काहीतरी कांड्या पेटवायचं काम चाललंय त्यांचा त्यांना लखला मला माझ्या मतदारांच्यावर विश्वास आहे आणि तो वेळोवेळी सिद्ध झालेला आहे आणि हे पण मतदार आमचा श्री भवन पॅनल करतील विजयी झाल्यावर तुला तर नक्कीच सांगणार आहे आणि ज्यांनी ती खोटी बातमी दाखवली गरजा हिंदुस्तान चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा